कडून सर्व उपस्थित आणि निमंत्रितांच्या भेटीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे.
हाय, गुड मॉर्निंग. मी करण Mangle आणि आता आज स्वातंत्र्य दिन. तुम्हाला सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज मी ती रोज ती व्हिडिओ बनवत असते, पण म्हणलं आज मी बनवू, म्हणून मी आज मोबाईल हातातमध्ये घेतला आणि आज मी तुमच्यासमोर आलेलो आहे. तर आज सगळेजण रेडी झालेले आहे. अशा तऱ्हेने बघा, माझी मिसेस प्रियंकासुद्धा रेडी झालेली आहे आणि माझा मुलगा मंथनसुद्धा रेडी झालेला आहे.
आम्ही चाललो होतो पोलीस ग्राउंडवरती झेंडावंदनसाठी, तर आम्ही जाऊन येतो. स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. चला.
पोलीस ग्राउंडवरती जात असताना मंथनसाठी छानसा तिरंगा आम्हाला घ्यायचा होता, म्हणून इथं आम्ही घेतला. इथं प्रचंड गर्दी होती प्रत्येक ठिकाणी, तर मंथनला तिरंगा घेतल्यानंतर फार आनंद झाला. उड्या मारत हातामध्ये छानसं पकडून तो कसा चाललेला आहे बघा.
नीट पकड म्हण.
सर्व अधिकारी जे बाहेरच्या बाजूला असतात बाहेर, त्यांनी मंचच्या उजव्या बाजूला येऊन मंचच्या उजव्या बाजूला सर्व.
आजच्या या आपल्या कार्यक्रमासाठी एकूण 7 प्लाटून या ठिकाणी संचलनासाठी सज्ज आहेत. परंतु कार्यक्रमातील बदलामुळे आज परेड संचलन न होता फक्त व्यवस्था में हरदम तैनात है, दंडित करते उन लोगों को जो करते अपराध है. तस्कर जासूसों चोरों पर रखती पूरी निगरानी, यातायात नियंत्रक भी है और शस्त्र बल सेनानी. धन्यवाद. यानंतर माननीय पालकमंत्री महोदय यांचे शुभहस्ते पारितोषिक पुरस्काराचे वितरण केले जाणार आहे. सर्वप्रथम नक्षलग्रस्त जिल्ह्यांमध्ये नक्षलवाद्यांच्या हिंसक व बेकायदेशीर कारवायांना परिणामकारकरित्या आळा घालण्यासाठी विहित केलेला कालावधी पूर्ण कडून सर्व उपस्थित आणि निमंत्रितांच्या भेटीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे.
हे बघा इथंच.
मोरे सर, आवाज येतोय का? परेड करीता आलेले सर्व अंमलदार आणि अधिकारी हे मेसमध्ये नाश्ता करायला जातील. पोलीस भोजनालय या ठिकाणी.
कंस करो कन्न जिमी कंस करो कोमली कंस शेर शिवराज है.
धन्यवाद. गणांत प्रतिष्ठान वाद्यपथक जिल्हा प्रशासनाकडून आजच्या प्रस्तुतीबद्दल आपले हार्दिक आभार आणि सर्व उपस्थितांसाठी चहा पाण्याच्या कार्यक्रमाची व्यवस्था मागच्या बाजूला केलेली आहे. सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा.
गणान पथकाचा ढोलवादनाचा कार्यक्रम झाल्यानंतरच आम्ही सर्वजण नाश्त्यासाठी इकडे आलो होतो पाठीमागच्या बाजूने. तर इथे सुंदर असा कारंजा होता. दरवेळी मी येत असते कारण मला नेहमीच शाळेची आठवण येते 15 ऑगस्ट 26 जानेवारीला. त्यामुळं कुठंतरी इथं अशा वातावरणामध्ये आल्यानंतर एक पॉझिटिव्ह वाईब मिळते. सगळे शाळेचे दिवस जागे होतात, आठवणी जागे होतात आणि मंथनलासुद्धा हे सर्व म्हणजे पाहायला हवं मुलांनी आपल्या.
तर राष्ट्रगीत वगैरे झालेलं आहे. इथं नाश्तासुद्धा होता. नाश्ता करून आता आम्ही चाललेलो आहोत घरी. तर तुम्हाला माझा छोटासा व्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.